नमस्कार, मी तृप्ती. आपण महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये खूप साऱ्या खाद्यपदार्थ आहेत. प्रत्येक भागामध्ये आपण गेलो, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जरी गेलो तरी आपापल्या वेगवेगळ्या व्हेरायटी खाय आपल्याला खायला मिळतं. चला तर त्याचमधला एक प्रकार म्हणजे आपण आज बघतो आहे पंक्तीमध्ये जसा मिळतो तसा मसाले भात. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे दोन मोठे बोट बटाटा घेतलेले आहे, यानी की आलू घेतलेले आहे. आलूची सालं काढायची नाही आहे, कारण आपण पंक्तीमध्ये मिळतो तसा मसाले भात तयार करतो आहे. मी इथे दोन बटाटे जे आहे आलू ते मी सा कट करून घेतलेले आहे. त्यानंतर गोबीसुद्धा साधारण बारीक कट करून घेतलेला आहे, एकदम बारीक कट करायचा नाही आहे. त्यानंतर इथे मी वाटाण्याच्या शेंगा ज्या आहेत त्या सोलून घेतलेल्या आहे, त्याचे दाणे टाकायचे आहे. बघू शकता इथे मी तिन्ही पदरात तिन्ही जे भाज्या आहेत त्या सगळ्या एकत्र केलेल्या आहेत. त्यानंतर मी पाणी टाकून त्याला ठेवून दिलेलं आहे साईडला. चला तर आता आपण कांदा कट करून घेऊया. मी इथे दोन कांदे घेतलेले आहे आणि त्यानंतर दोन टोमॅटो घेतलेले आहे, ते सुद्धा बारीक चिरून घेतलेले आहे. कांदा साधारण रफली च चॉप करायचा आहे आणि टोमॅटोसुद्धा रफली चॉप करायचा आहे. त्यानंतर काहीतरी बारा तेरा अशा लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, मी अद्रक घातलेलं नाही आहे. त्यानंतर मी इथे दोन वाट्या तांदूळ बारीक तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही राशनच्या तांदूळसुद्धा वापरू शकता. खूप छान असा मसाले भात, कारण पंक्तीमधला जो मसाले भात मिळतो तो राशनच्या तांदळाचा, पण माझ्याकडे होता नाही, त्यामुळे मी इथे बारीक तांदूळ वापरलेला आहे. त्याला तांदळाला कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं भिजू घालून ठेवून द्यायचं आहे साईडला. त्यानंतर इथे मी लाल आणि हिरव्या मिरच्या आणि त्यामध्ये खोबरं आणि थोडं कोथिंबीरचं वाटण करून घेतलेलं आहे. त्यामध्ये परत लसणाच्या कळ्या ज्या आपल्या बारा तेरा कज लसणाच्या कळ्या होत्या त्या टाकलेल्या आहे. बघू शकता इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे. त्यानंतर इथे कुकरमध्ये तेल घातलेलं आहे. तेल छान साधारण गरम झालं की त्यामध्ये आपण कांदा घातलेला आहे. यामध्ये जिरा मोहरी घातलेली नाही आहे, कारण पंक्तीमधल्या मसाला भातामध्ये सहसा जिरं मोहरीची फोडणी दिल्या जात नाही. काही ठिकाणी दिल्या जातं, काही ठिकाणी नाही दिल्या जात. त्यानंतर कांदा थोडा साधारण झाला की त्यामध्ये ते वाटण करून ठेवलं होतं हिरव्या मिरचीचं खोबऱ्याचं ते टाकलेलं आहे. ते झालं का त्यामध्ये मी मसाल्यांमध्ये तिखट, मसा गरम मसाला, धने पावडर, मीठ आणि हळद वापरलेलं आहे. त्यानंतर टोमॅटो टाकून मी पाणी टाकून छान मसाला असा तेल सुटेपर्यंत होऊ दिलेला आहे. बघू शकता आपला मसाला छान झालेला आहे. आता आपण जे भाज्या कट करून ठेवलेल्या त्या गोबी, आलू आणि वाटाणे ते ते सगळे टाकलेले आहे. त्यानंतर थोडीशी वाफ काढलेली आहे एक.
बघू शकता इथे आपली छान भाजी अशी छान वाफवल्या गेली आहे, यानी कोट झाली आहे. ज्या भाज्या आहे त्या मसाल्यामध्ये कोट झालेल्या आहे. त्यानंतर जो आपण भिजवलेला तांदूळ होता त्या सगळा तांदूळ आपण टाकून घेतलेला आहे. बघू शकता छान मस्त अरत परत तांदूळसुद्धा त्या मसाल्यांमध्ये छान कोट झाले पाहिजे. बघू शकता किती छान असे मस्त कोट झालेले आहे आपले तांदूळ. भाज्या आणि जे तांदूळ आहे ते खूप छान असं सुगंधसुद्धा खूप छान येतो आहे. त्यानंतर आपल्याला इथे गरम पाणी करून ठेवलेलं होतं. मी गरम पाणी वापरायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. भाजींमध्ये गरम म्हणजे मसाले भात आहे त्यामध्ये आपण गरम पाण्याचा वापर करायचा आहे. त्यानंतर कुकरला एक शिट्टी काढायची आहे आणि कमी गॅसवर त्याला शिजवायचं आहे. बघू शकताय तुम्ही किती छान पद्धतीने असा मसाला अगदी पंक्तीमध्ये मिळतो असा मसाले भात तयार होतो. तुम्ही नक्की करून बघा. चला तर मग तुम्ही पण खा, दुसऱ्यांना पण खाऊ घाला. आणि रेसिपी आवडली असल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नक्की करून बघा. पंक्तीमध्ये मिळतो अगदी तसाच हा मसाले भात तयार होतो आणि चवीला असा भन्नाट असा एकदम गावठी स्टाईल, गावरान स्टाईल हा भात तयार होतो आणि चवीला असं अप्रतिम आणि भन्नाट हा रेसिपी लागतं. बघाल तुम्ही किती छान असा दिसतो आहे. चला तर मग करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.